राधे राधे सगळ्यांना. आज आहे सोमवार आणि आजचा दिवस आहे विजया एकादशीचा दिवस. आजच्या दिवशी भगवान श्रीरामाने रावणासोबत युद्धात विजय मिळवण्यासाठी उपवास केला होता, तपश्चर्या केली होती आणि यामुळेच कुठे ना कुठे त्यांना मदत झाली. त्यानंतर उद्याचा दिवस आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी मंगळ मार्गी लागत आहे. म्हणजे आतापर्यंत तुमचे जे अडलेले कामं असतील ते मार्गी लागायला सुरुवात होईल. आणि उद्याचा दिवस यासाठी पण खूप विशेष आहे, कारण उद्याच्याच दिवशी माता पार्वतीला आणि भगवान शंकरांना मेहंदी लागली होती. आणि परवाचा दिवस म्हणजे बुधवारचा दिवस आहे महाशिवरात्रीचा. तर महाशिवरात्रीचा दिवस पण खूप चांगला आहे जर का तुम्हाला कुठलं नवीन काम चालू करायचं असेल तर. हे जे हे तीन दिवस आहे हे खूप चांगले दिवस आहे, शुभ दिवस आहेत. आणि या तीन दिवसात ड्रिंक्स करणं किंवा नॉनव्हेज खाणं हे टाळलं तर ते खूप चांगलं होईल तुमच्यासाठी पण आणि तुमच्या ग्रोथसाठी पण. या तीन दिवसात शहद जे असतं ते जर का महादेवावर अर्पण केलं तर त्यामुळे पण तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स पाहायला येतील. त्यानंतर जर का तुमच्या घरात कुठलं इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस खराब झाले असतील तर ते सुधरवून घ्या. जर का नसतील सुधरत तर त्याला या ना त्या प्रकारे घराच्या बाहेर काढा. टू नंबरवाले, एट नंबरवाले आणि फोर नंबरवाले हे गाडी केअरफुली चालवा. अग्नीपासून थोडंसं सावध राहा. या जर का इन्स्ट्रक्शन्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला डेफिनेटली चांगले रिझल्ट्स भेटतील. अजून अशा माहितीसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. सर्व लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत. राधे राधे.